बऱ्याच वेळा काय होतं फ्रेंड्स, आपल्याकडे भरपूर अशी लिंब असतात आणि ती टिकत नाही, ती फ्रीजमध्येही अशा प्रकारे खराब होता आणि वर ठेवली तर वाळून जाता. तर ह्यासाठी काय करायचं फ्रेंड्स, आपल्याला जर लिंबाचा रस वापरायचा असेल तर ह्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक्स सांगते. ही ट्रिक्स तुम्हाला नक्कीच उपयोगात येईल. तर पहा फ्रेंड्स, माझ्याकडे जेवढे लिंब आहे त्याचे मी पहिले सुरीच्या साहाय्याने दोन भाग करून घेते. माझ्याकडे असलेल्या सर्व लिंबाचा रस मला वापरायचा आहे, त्यासाठी मी सर्व लिंबू अशा प्रकारे दोन भाग करून घेते. लिंबू कापून घेतल्यानंतर मी एक स्टीलची वाटी घेते आणि आपल्याकडे जे लिंबाचे पिळण्याचे मशीन असते त्याने मी प्रत्येक लिंबू पिळून घेते. ह्या मशीनने लिंबाचा रस फक्त खाली पडतो, साल आणि बिया जे आहे ते वरच राहतात. ही माझी घरची लिंब आहे, ह्याचे साल पातळ आणि ह्याचा रस हा जास्त निघतो. तर अशा प्रकारे मी सर्व पिळून घेते. आठ ते दहा लिंबाचा इथे माझा एक वाटीभर रस निघाला आहे. आता काय करायचं फ्रेंड्स, अशी मी एक छोटी बिसलरीची बॉटल घेतली आहे. बॉटलमध्ये डायरेक्ट वाटीने टाकले तर रस हा खाली पडेल, त्यासाठी इथे मी एक नरसाळ्याचा वापर केला आहे. नरसाळ्याचा वापर करून इथे मला बॉटलमध्ये सहजासहजी लिंबाचा रस भरता येईल. इथे मी गाळणीचा वापर केला नाही, कारण मी ऑलरेडी मशीनमधून बिया साल हे रसापासून वेगळे करून घेतले आहेत. तुम्हाला जर गाळणीने गाळून घ्यायचे असेल तर गाळून घेऊ शकता. तर पहा, इथे मी सर्व रस ह्यामध्ये भरला आहे. आता आपण ह्या बाटीचे झाकण लावून देऊया आणि ही बॉटल आपण फ्रीजरमध्ये ठेवून देऊयात. फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे ह्या लिंबाच्या रसाचा बर्फ तयार होईल आणि हा रस तुम्ही साधारणतः दोन ते तीन महिने आरामशीर कधीही काढून वापरू शकता. तुमच्याकडेही जास्त लिंब असेल आणि खराब होत असतील तर तुम्ही ही ट्रिक्स नक्कीच वापरा, खूपच उपयोगाची ट्रिक्स आहे. माझी ट्रिक्स जर तुम्हाला आवडली असेल आणि उपयोगाची वाटत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.